या सत्याच्या प्रस्थापित राजकारण्यांनी या भागाचा फक्त विकासाच्या नावाखाली स्वतःचा विकास करून घेत घेतला. डहाणूचा, Dahanu मतदारसंघाचा, विधानसभेचा असेल किंवा लोकसभेचा असेल, या राजकारण्यांनी त्याची पूर्णतः वाट लावलेली आहे.
याच्या अर्थ की बी जे पीच्या माध्यमातून किंवा काँग्रेसच्या माध्यमातून जे जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून फक्त जनतेला सतवण्याचे काम सुरू आहे. आणि विकास फार दूरची गोष्ट आहे. विकास नावाने फक्त लोकांची हाल, इकडे लोकांचे हाल करत आहेत. लोकांना फक्त त्यांच्या का फक्त जेव्हा इलेक्शन येईल ते इलेक्शन फक्त वापर करत आहेत. एकदा वोटिंग दिलं, एकदा त्यांनी मतं दिली, परत विसरून जातात.
आम्ही शेतकऱ्यांनी तर असं ठरवलं आहे, ह्या शे या विधानसभेचा बहिष्कार करायचा असं आम्ही स सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
नमस्कार, मी रुपेश पाटील. आवाज महाराष्ट्राच्या या साम टी व्हीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आवाज महाराष्ट्राच्या या कार्यक्रमामार्फत आपण विविध जिल्ह्यातील मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा एकंदरीत आढावा जो आहे तो घेत आहे. Dahanu विधानसभा मतदारसंघ हा सी पी एमचा बालेकिल्ला आहे. गेल्या पन्नास वर्षापासून सी पी एमची सत्ता या मतदारसंघावर आहे. मात्र दोन हजार चौदा साली हाच मतदारसंघाला सुरुंग लावण्याचं काम जे आहे ते भाजपने केले. भाजपला पाच वर्ष संधी दिल्यानंतर पुन्हा सी पी एमने तो गड जो आहे तो काबीज केलेला आहे. मात्र सी पी एमची सत्ता असताना या मतदारसंघामध्ये खरंच विकास झाला आहे का किंवा काय विकास होणं अपेक्षित आहे, ह्या साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत स्थानिक येथील रहिवाशांकडून. मला सांगा, मागील पाच वर्षात या मतदारसंघाचा काही विकास झाला आहे का किंवा काय विकास होणं अपेक्षित आहे, काय सांगाल?
मी या विभागामध्ये जवळजवळ पस्तीस वर्षापासून राहतो आणि पस्तीस वर्षापासून हा लोकसभेचा मतदारसंघ असो की विधानसभेचा मतदारसंघ असो, हा प्रामुख्याने आदिवासी अनुसूचित जमातीसाठी मतदारसंघ आहे. परंतु स्थिती अशी आहे की आदिवासी हा मूळ रहिवासी, परंतु समाजामध्ये हा शेवटचा घटक ठरलेला आहे. या सत्याच्या प्रस्थापित राजकारण्यांनी या भागाचा फक्त विकासाच्या नावाखाली स्वतःचा विकास करून घेत घेतला, समाजाचा विकास काही झालेला दिसत नाही. आज आपण बघतो बऱ्याच ठिकाणी असं लक्षात येते की साधे एक काल ज्यांच्याकडे काही नव्हतं, आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असतील, आज मात्र त्यांची जर प्रॉपर्टी बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली दिसते. म्हणजे असं लक्षात येते, कदाचित राजकारण लोकांना त्याचं वाईट वाटेल, पण फॅक्ट अशी आहे की प्रस प्रस्थापितांनी किंवा या राजकारण लोकांनी स्वतःचा फायदा करून घेतलेला आहे. समाजातील तळागाळातील लोकांचा अजिबात फायदा झालेला नाही.
नक्कीच ग्रामीण भागातील असतील आपण दळणवळणाचा प्रश्न असेल किंवा इतर सोयीसुविधांचा अभाव आहे, तर शहरी भागांमध्ये Dahanu शहराचा विकास बघायचं ब बघायला झालं तर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न गंभीर आहे, मात्र तो सुटलेला नाही आहे. त्यासाठी काही लोकप्रतिनिधींनी इथले काही उपाययोजना केलेल्या आहेत का, काय सांगाल त्याबद्दल?
तुमचा प्रश्न अतिशय चांगला आहे. मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये माझ्या घराच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साचलेला असतो. वारंवार ते जे कोणी पदाधिकारी असतील किंवा त्यांच्याशी संबंधित लोक असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना मी वारंवार फोन करतो. उलट त्यांच्याकडून उत्तर असं मिळते की सर कर्मचारीच नाहीत किंवा मग आमच्याकडे ते डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था असल्या कारण कचरा तिकडे फार साचलेला आहे, हा कचरा नेण्यास विलंब लागेल, अशा अनेक प्रकारची अडीअडचणी सांगतात आणि त्याच्याकडं पूर्णतः दुर्लक्ष आहे. फक्त स्वच्छ Dahanu असं बोललं जाते, परंतु अतिशय स्वच्छता कुठे दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर आजूबाजूला म्हणजे अतिशय एक दुरावस्था आहे. Dahanu चा, Dahanu मतदारसंघाचा, विधानसभेचा असेल किंवा लोकसभेचा असेल, या राजकारण्यांनी त्याची पूर्णतः वाट लावलेली आहे आणि ज्यांच्याकड ज्यांना ज्यांना संधी दिली त्यांनी त्यांनी मात्र त्या संधीचं सोनं करण्याऐवजी स्वतःचंच सोनं करून घेतलेलं आहे, स्वतःचंच सोनं भरलेलं आहे, बाकीच्यांना मात्र त्यांनी वाव दिलेला नाही.
नक्कीच राजकारण्यांनी स्वतःचाच फायदा केलेला आहे, मात्र मतदारसंघामध्ये विकास कामं जी आहेत ती केलेली नाही आहेत. आपण काही कार्यकर्ते आहेत, काही नागरिक आहेत, त्यांना विचारूयात. मला सांगा, खरंच Dahanu चा विकास झाला आहे का? मागील पाच वर्षामध्ये काय विकास कामं झाली आहेत का? काय वाटते तुम्हाला?
मला असं सांगायचं आहे की विकास म्हणून मला अजूनपर्यंत दिसलाच नाही. विकासाचा जन्म सांगते झाला आहे सांगते मोदी सरकारच्या काळात, पण मागील पाच वर्षात सांगितलं तर तुम्ही रस्ते बघा, एकंदरीत तुम्हाला मुख्य रस्ते आहेत ते तुम्हाला थोड थोडेफार चांगले दिसतील, पण जे ग्रामीण भागात ॲक्च्युअल पाहिजेत त्या रस्त्यांची व्यवस्था एकदम दुरावस्था आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक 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 खेडोपाड्यात तुम्ही गावपाड्यावर बघितलं तर लाईटची व्यवस्था नाही आहे. तसंच त्यांच्या छोटे छोटे जे मधले रस्ते आहेत ते अतिशय म्हणजे अजून त्या बैलगाडीचे कशी जाते, बैलगाडी पण नाही जात जाणार त्या पद्धतीचे रस्ते झालेले आहेत.
रस्त्यांची व्यवस्था नाही.
आणि विजेच्या समस्या सांगितली तर त्याच्या व्यतिरिक्त अनेक लोकांचे प्रश्न आहेत की जसे की आज तलाठी ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, लोकांचे जे छोट्या छोट्या समस्या आहे. उदाहरण घेतलं तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढायला पण तुम्हाला चार फेऱ्या मारायला लागतात. मग कामं होणार कशी लोकांची? तुम्ही जाल बघाल तर लोकांच्या लाईनमध्ये लाईन लागलेली असते आणि एकेका व्यक्तीला कितीतरी फेऱ्या करायला लावतात. त्याच्यामुळे कसं विकास काय सांगाल तुम्ही? विकासाची व्याख्या काय आहे नेमकी? अगदी रस्तेच झाले आहे, बिल्डिंग झालं आहे म्हणजे विकास नाही आहे. लोकांचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, लोकांच्या हातात कामधंदा भेटला पाहिजे, तेव्हा कुठे त्यांचं उत्पन्नात वाढेल आणि जी सुश बेकारी आहे ती वाढेल.
आणि राहिला Dahanu मध्ये, Dahanu Dahanu विधानसभा जर विचार केला तर Dahanu ची परिस्थिती खूप बिकट आहे. जसं सरांनी सांगितलं की पन्नास वर्ष इकडे सी पी एमने शासन केलं, काँग्रेसने शासन केलं, आता बी जे पी शासन करत आहेत. तर मला असं म्हणायचं आहे की फक्त बी जे पीचं ही जी समस्या देशामध्ये आहेत किंवा Dahanu मध्ये आहेत, ही समस्या फक्त बी जे पी निर्माण नाही केलं आहे. ह्याच्या दोष सी पी एमवालेसुद्धा आहेत, काँग्रेससुद्धा आहेत आणि बी जे पीवालेसुद्धा आहेत. आणि विकासाच्या जर गोष्टी केल्या आणि रोजगाराच्या जर गोष्टी केल्या तर Dahanu तलासरीमध्ये असे कितीतरी पोरं आहेत जे डी एड बी एड केलेले आहेत, ग्रॅज्युएशन आहेत, पण त्यांना आजपर्यंत रोजगार मिळत नाही. आणि ज्या ठिकाणी रोज रोजगार जरी मिळत आहेत त्यांना मोठमोठे आंदोलनं करावं लागत आहेत, मोर्चा करावा लागत आहेत, पेशाने भरती करण्यासाठी पेशाने भरती करायला पाहिजे, पण त्यासाठी त्यांना म मोर्चा करावा लागत आहेत. मी मी ह्या ह्या तुमच्या टी व्हीच्या माध्यमातून सांगू, जे युवक आहेत खास करून आदिवासी समाज युवक आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही पेशा कायद्याला भांडण करण्याऐवजी करण्याऐवजी बाबासाहेबांनी तुम्हाला जे घटनेमध्ये पाचवी सहावी अनुसूची दिली तर पाचवी आणि सहावी अनुसूची भांडण केलं पाहिजे. पेसा कायदा काय सांगतं की ज्या ठिकाणी मोठमोठे ऑफिस असतात तिकडे स्थानिक भरती केली पाहिजे. तुम्ही आता Dahanu नगर परिषदेमध्ये जाऊन बघा, पालघर कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन बघा, किती स्थानिक लोक आहेत, सर्व बाहेरचे लोक आहेत. याच्यात कुठे ना कुठे पेशा कायद्याच्या अंतर्गत किंवा या बी जे पी सरकारच्या माध्यमातून कुठेतरी युवकांना भरकटलं जात आहे. भरपूर आपल्या Dahanu तलासरीमध्ये युवक भरपूर शिकले आहेत, पण आजपर्यंत त्यांना रोजगार मिळत नाही, रोजगार संधी उप उपलब्ध नाही. जेवढं आपल्याकडे उंबरगावला जी I D C आहे, बोईसरला एम I D C आहे, पण त्या एम I D सीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगार भेटतात, पण रोजगार ह्या लोकांना मुद्दामून दिला जात नाही, त्यांना गुलाम करून ठेवण्याचे काम ह्या जी बी जे पी सरकार आहे ती करत आहे. याच्यात की बी जे पीच्या माध्यमातून किंवा काँग्रेस समाज जे जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून फक्त जनतेला सतवण्याचे काम सुरू आहे. आणि विकास फार दूरची गोष्ट आहे. विकास नावाने फक्त लोकांची हाल, इकडे लोकांचे हाल करत आहेत. लोकांना फक्त त्यांच्या का फक्त जेव्हा इलेक्शन येईल ते इलेक्शन फक्त वापर करत आहेत. एकदा वोटिंग दिलं, एकदा त्यांनी मतं दिली, परत विसरून जातात, परत पाच वर्षात त्यांच्याकडे ढुंकूनसुद्धा बघत नाही. म्हणून साथीहो, ह्या या साम टी व्हीच्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो की जनतेने आता जागृत झालं पाहिजे. जो आपल्यासाठी खरं काम करेल, जो आपल्यासाठी हक्क अधिकाराच्या लढेल त्याच पक्षाला तुम्ही मतं द्या. आणि वोटिंग करण्यापूर्वी एकदा विचार करा, मी याला मतं देऊ का नाही. बी जे पीने बी जे पी शासन करत, बी जे पी काँग्रेस शासन करत, सी पी एमने, पण त्यांनी काय केलं लोकांसाठी? जर खरंच जर त्यांना विकास जर करायचा असता तर विकास करण्यासाठी पाच वर्ष खूप जास्त होतात. आपण यांना एवढे वर्ष शासन करण्यासाठी, पण एवढे वर्ष सुद्धा ते काहीच करत नाही, फक्त खिशा भरण्याचे काम करत आहेत, स्वतःच फक्त बंगले गाडी घेतात आणि जनतेला तसं सात तसं तसं ते साईडला म्हणजे वेगळ्या नजरेने बघत आहेत.
नक्कीच विकास होणं गरजेचं आहे, मात्र विकास जसा हवा आहे तसा झा होत नाही आहे, असं एकंदरीत मत जे आहे ते नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. आपण शेतकरी आहेत त्यांना विचारत ना, मला सांगा, इथे चिकू बेल्ट हा मोठ्या प्रमाणात आहे, चिकूचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, मात्र शेतकऱ्यांसाठी इथे स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाकडून काही उपाययोजना किंवा काही करण्यात येत आहेत का? काय तुम्हाला त्यांचा पाठपुरावा तुम्ही केला आहे का? तुम्हाला काही न्याय मिळाला आहे का?
मी शेतकऱ्यांनी तर असं ठरवलं आहे, ह्या शे या विधानसभेचा बहिष्कार करायचा असं आम्ही स सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि जे आम्हाला एक दोन वस्तू चांगली करून दिलेली होती करोनाच्या काळात, किसान रेल, तीसुद्धा सहा महिन्यात बंद कर करून देण्यात आली. आणि आमची ती मागणी आहे का आमचं परत दिवाळीपर्यंत जेव्हा चिकू थोडाफार चालू होईल तर किसान रेल उपलब्ध करून द्यावी. आणि त्याच त्याचबरोबर आम्हाला जे नुकसान आहे त्याची सर्वे करून, मी असं नाही सांगत सगळ्यांनाच नुकसान भरपाई द्या, तुम्ही शेतांचा सेर सर्वे करा आणि ते सर्वे करून सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही नुकसान भरपाई द्या, हीच मी विनंती माझी.
नक्कीच शेतकऱ्यांना किंवा स्थानिक नागरिकांचा वाली कोणी राहिलेला नाही, मात्र लोकप्रतिनिधी निवडून येतात, पाच वर्षानंतर पुन्हा ते आश्वासने देतात, मात्र ते पुन्हा विसरून जातात. मात्र विकास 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 म्हटलं जातं, पण विकास होतोच कुठे हेच आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.